ताईंना तुम्हाला आधी काय काय त्रास व्हायचा मावशी?
माझं थरथर फार व्हायचं.
हां,
इतकं थरथर, पूर्ण शरीर पूर्ण थरथर व्हायचं.
पूर्ण थरक व्हायचं बुवा. हां
तर आता माझं ते या बाटल्या चालू केल्या ना, पहिलीला काही, पहिलीला काही, दुसरीला काही, तिसरीला काही, चौथी, आता ही पाचवी बाटली चालू आहे.
हां, या बाटलीपासून तुमचं थरकं थांबलं बा. हो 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 हो, ही पाचवी बाटली चालू आहे.
तर आता पाचवीपासून माझं गुडघं इतकं दुखायचं ना, तर ते दुखणंच बंद होऊन गेलं.
हां, गुडघं आधी म्हणजे पाचवी बाटलीच्या आधी खूप दुखायचं.
हां, आणि तर थरथर पण बंद झालं.
हां, आता ते थरकं बी बंद झालं आणि अं, गुडघं दुखणंही बंद झालं.
हं, हं, बंद झालं.
हो हो हो.
तर मला शंभर टक्का गुण नाही याचा.
हां, याच्या आधी खूप त्रास व्हायचा का तुम्हाला?
हो, खूप त्रास व्हायचा, उभं राहिलं जायचं नाही आणि इतकं थरथर व्हायचं की काही ग्लास पण हातात घेता यायचं नाही, पाणी पिता यायचं नाही.
उभं राहायला जायचं नाही बस. हां हां, हो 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 हो. हां हां, म्हणजे वस्तू धरताच यायची नाही बा हातामध्ये, थोडक्यात सांगायला तर.
हां, आता एकदम शंभर टक्का फरक पडला.
असं का? ताईंचं म्हणणं असं आहे, आता मला या राम अमृत ज्यूसपासून शंभर टक्के फरक पडला आणि आता पाचवी बाटली चालू आहे ताईंची. आणि माझाही अंदाज आहे, आ- ताई म्हणतात प- अं, बरं वाटतंय, माझ्या ट- मताने चाळीसच टक्के बरं आहे ताईंना. आता ताईंची सहावी बाटली संपल्या संपल्यानंतर ताईंना फुल एनर्जी मिळेल आणि चांगल्या पद्धतीने ताई उभ्या राहतील. तुम्हाला वाटतं का ताई असं मी म्हणतो तसं वाटेल का?
हो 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 हो, वाटतं.
शंभर टक्के मी सांगतो ते खरं आहे का?
खरं आहे.
हो.
आता याच्या अगोदर काय ट्रीटमेंट केलेली होती तुम्ही, दवाखाना वगैरे?
हां
ते
तुम्ही सांगा.
नशिचं ट्रीटमेंट चालू होतं.
ट्रीटमेंट गोळ्याच होत्या ना आनंदीवानकडे.
गोळ्या केल्या होत्या का?
हं.
भरपूर दवाखाने केले आहे, तरी काही रिझल्ट आलेला नव्हता.
हो, भरपूर सर्व प्रकारच्या गोळ्या घ्या, औषधे घेतल्या.
भरपूर मी आता या अगोदर नाही गुण लागला तर दुसरीकडे जायची.
बरोबर.
त्यांचा एक महिना औषध घेतलं तर दुसरीकडे जायची.
म्हणजे नसांवरनं नाही घेतले जास्त, पण गुडघ्यांवरनं जास्त दवाखाना केलाय.
हो हो हो, गुडघ्यांसाठी खूप दवाखाना
हम्म.
हा.
केला.
हम्म.
हां, आणि आता गुडघे एकदम.
पण हे Riyansh अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमचं गुडघं दुखायचं पण बंद झालं सर?
हो, बंद झालं.
बंद झालं ना?
हां,
तरी बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे का?
अवश्य घ्यायला पाहिजे.
अवश्य घ्यायला पाहिजे ना, रिझल्ट आहे ना.
हो, आहे रिझल्ट.
तर मित्रांनो, भारतामध्ये असे असंख्य लोकांना खूप काही व्या- व्याधी आहेत, पण लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. तर लोकांनी ही बॉटल घ्यायला पाहिजे.